मला तुमच्याकडेच कळते, खरंच करताय का प्रवेश? कोणत्या पक्षात करताय?
आज त्यांनी राधाकृष्ण
मला तुमच्याकडेच कळते, खरंच करताय का प्रवेश? कोणत्या पक्षात करताय?
आज त्यांनी राधाकृष्ण
मला सगळं माहित आहे की अ, अकोले तालुक्याची जनता ही जातीयवादी जनता नाही. अकोले तालुक्यात ॲट्रॉसिटीचं राजकारण करणाऱ्यांसाठी, पुतळ्यांचं राजकारण करण्यासाठी, पाण्याचं राजकारण करणाऱ्यांना लोक साथ देणार नाही.
एकूण पुष्पा लहामटेंच्या नावाची चर्चा आहे, काय सांगाल, खरं काय खोटं?
हे बघा, अशी चर्चा आहे का? मला तर काय माहित नाही बाबा. हा, म्हणजे अं, बरं झालं तुम्ही सांगितलं. आपण काय करूया की निवडणुका लढू आणि ज्याच्या तुल्यबळ लोक ज्याचं नाव घेतील त्या उमेदवाराला जिल्हा परिषद अध्यक्ष करू. एवढं मात्र नक्की आहे की जिल्हा परिषद अध्यक्ष जो होईल तो अकोले तालुक्यातून होईल आणि तो राष्ट्रवादीचा होईल.
नमस्कार, Swarajya Maza न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नुकतंच निवडणुकीचं आरक्षण जाहीर झालेलं आहे, त्यामुळे निवडणुकीला मोठ्या प्रमाणात रंगत आलेली आहे आणि एका बाजूला शेतकरी हवालदिल झालेला आहे, अतिवृष्टी झालेली आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या भाजीपाल्याला भाव नाही, एक तर अं, भाजीपाला पिकत नाही आहे आणि आहे त्याला भाव नाही आहे. अशा याच्यामध्ये शेतकऱ्यांची दिवाळी मात्र कुठेतरी अ, अडचणीची दिसते. या ठिकाणी आपण पाहू शकता, अकोले तालुक्याचे विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब हे शेतकऱ्यांना भेटत आहे, व्यापाऱ्यांना भेटत आहे आणि त्यांना या ठिकाणी अ, शुभेच्छा देत आहे, दिवाळीच्या शुभेच्छा देत आहे. तर आपण बोलणार आहोत आमदार साहेबांशी. आमदार साहेब, आज दिवाळीनिमित्त आपण अ, अ, शेतकऱ्यांना शुभेच्छा देत आहे, काय सांगता?
मी राजूरला दहा वर्षापासून पाडव्याच्या शुभेच्छा सगळ्या गावाला देत असतो, पेठेला देत असतो लोकांना. आणि गेल्या वर्षी मी भाऊबीजेला अकोल्यात आणि कोतुळला शुभेच्छा दिल्या होत्या. जेव्हा राजूरला मी शुभेच्छा दिल्या तर मला फोन सुरू झाले की साहेब आम्हाला नाही भेटायला येणार का अकोल्यामध्ये राजूर आणि कोतुळला? तर म्हटलं नक्की येणार आहे. आणि मग आज सकाळी कोतुळला भेट दिली आणि आता अकोल्यात सगळ्यांना शुभेच्छा देते. त्या निमित्तानं अं, एवढं चांगलं बाजारतळ तयार केलं आहे अकोल्यात आणि एवढा सुंदर बाजार भरतोय. म्हणजे मी याच्या आधी पण कित्येक वेळा मी ह्या याच्यात फिरलो आणि एवढा सुटसुटीतपणा, सुंदर ओटे सुंदर आहेत, स्वच्छता आहे, तर अ, अप्रतिम. म्हणजे मग तिथं काहीतरी बुवा आपण केलेल्या कामाला काही समाधान आहे, लोक आनंदानं भेटतायत, ते पण मला शुभेच्छा देत आहे, मी पण त्यांना शुभेच्छा देतो.
निश्चितच साहेब, पण कुठेतरी सततची नापिकी असेल किंवा अतिवृष्टी असेल यामुळे शेतकरी राजा कुठेतरी अडचणीत आलेला आहे, यावरती काय सांगाल?
महाराष्ट्रामध्ये एकोणतीस जिल्हे छत्तीस पैकी हे पाण्याखाली होते किंवा तिथं अडचणी झाली. काही जिल्हे पूर्णतः बाधित आहेत, काही अंशतः बाधित आहे. आपण नगर जिल्हा हा अंशतः बाधित आणि त्यातला त्यात अं, अहिल्यानगर अं, जिल्ह्यातला अकोले तालुका हा अंशतः बाधित आहे. तर इथं ज्यांची पिकं गेली आहेत तर त्यांना नक्कीच सरकार अं, मदत देणार आहे. तशी तर आमची मागणी का सर सरसकट दिलं पाहिजे. तर सरकार तसं इथलं आता टेक्नॉलॉजी बदलली आहे, तुमच्या स्कायलँडद्वारे स्काय मॅपद्वारे त्याचं सगळं परीक्षण केलं जात आहे. आणि मग ह्या सगळ्या याच्यातून पण तरीसुद्धा सरकारनं मोठी मदत केली आहे. ज्यांचं नुकसान झाले तुम्हाला माहीत असावं म्हणून जून जुलैमध्ये ज्यांची पिकं गेली होती तर त्यांना मदत आली. जवळजवळ दोन हजार शेतकऱ्यांसाठी मध्ये निधी आला होता, तो वाटप झाला. आता पुढच्या काळात ते आता क्रॉप कटिंग म्हणजे पीक कापतानाची परत पंचनामे होतील आणि खरोखर ज्याचं पीक गेलं त्याला सरकार देणार आहे, मदत देणार आहे.
निश्चितच साहेब, शेतकऱ्याच्या घरी कुठं दिवाळीचे फटाके फुटताना दिसत नाही, परंतु राजकीय फटाके मात्र मोठ्या प्रमाणात फुटत आहेत. ठिकठिकाणी पक्ष बदल केले जाते, या पक्षातून ते पक्षात जात आहेत लोक. आणि भविष्यात निवडणुकीला महायुती म्हणून आपली काय भूमिका असेल?
काय झालं की फटाक्याच्या बाबतीत एखाद्या वेळेस मला वाटतं जनजागृती झाली असणार आहे. हेरंबजी कुलकर्णी किंवा आमच्यासारखे तुमच्यासारखे सगळे प्रबोधन करतात की प्रदूषण वाढवू नका, त्यामुळं कदाचित लोकांनी फटाके कमी वाजवले असतील आणि तसाही तो धुराडा एकदम होऊन जातो, त्यामुळं तो विषय नाही. बाकीचं राजकारणाचं काय झालंय की आता माझ्यासारख्याच तर राजकारण म्हणजे जनतेचा विकास हा राजकारणाचा माझा हेतू आहे की मला जी सत्ता पाहिजे किंवा मला पद पाहिजे तर हे लोकांचं काम करता आलं पाहिजे. मला काय घराणेशाही चालवण्यासाठी मला राजकारण करायचं नाही, त्यामुळं कोण काय करते त्याच्याकडे फार काय लक्ष नाही मला.
आमिर भांगरे आणि सुनीता भांगरेंनी महायुती घटक पक्षातील विखे पाटील असेल यांची भेट घेतली, यावरती काय प्रतिक्रिया?
आता मला तुमच्याकडनंच कळतंय, मला तर काय माहित नव्हतं बुवा त्यांना भेटले काय, मला त्यांच्याकडे लक्ष द्यायचं
पण महायुतीचे मुख्य घटक म्हणून तुम्ही पण त्यात आहात.
नाही, नाही मला ते भेटले की नाही हेच मला माहित नाही पहिली गोष्ट. आता ते तर म्हटले होते की मी बाप नाही बदलणार, मग आता काय त्यांचा तो प्रश्न राहिला ना काय, आता तो प्रश्न त्यांचा आहे, मला काय त्याच्याशी आता लोक लोक त्यातून ठरवतील की बुवा काय, त्यामुळे तो जे निर्णय घेत आहे तर लोक त्यांना ती विधानसभेची भाषणं ते लोकच ऐकवतील, त्यांना मला काही सांगायची गरज नाही.
महायुती म्हणून आपण जर ते एकत्र आले तर तुमचा त्यांना विरोध असेल की?
बघा, महायुती म्हणून जे काही देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा पवार साहेब ठरवतील ते मला पूर्णतः मान्य राहील, त्यामुळं निर्णय त्यांचा राहील. पण हे तितकं सत्य आहे की माझा नेता शेवटी त्या जनतेच्या हिताचं राजकारण पाहणार. जे पुतळ्यांचं आणि अॅट्रॉसिटीचं राजकारण करतात त्यांना घेऊन कसं राजकारण करायचं, आपल्याला जनतेवर कुठं सूड उगवायचं राजकारण नाही करायचं. आज तुम्ही पाहतो की अकोले तालुक्यात एवढी शांतता आहे, विरोधकांनी ठरवलं बा विनाकारण रान पेटवायचं तरी पेटत नाही. ही एक आहे जातीपातीचं राजकारण आहे. <clears throat> सगळेजण गुन्ह्यागोविंदानं राहत आहेत.
तर मला वाटतं भविष्याच्या काळातही तसंच राहणार आहे. त्यामुळे जनता आहे, सब कुछ जानती है.
निश्चितच, ये जनता है सब कुछ जानती है, अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी अकोले तालुक्याचे विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब यांनी दिलेली आहे. तर अ, अकोले तालुका ही अ, पिचड आणि भांगरे यांची युती स्वीकारेल का, हे भविष्यात येणारा काळ आपल्याला ठरवेल. Swarajya Maza साठी आबासाहेब मंडलिक, अकोले, अहिल्यानगर.